जागतिक अवयवदान दिनानिमित्त सोलापूरमध्ये शनिवारी जनजागृतीपर रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे.
अवयवदानाची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे. त्या अनुषंगानं जागतिक अवयवदान दिनानिमित्त दिनांक तीन ऑगस्ट रोजी महारॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, अश्विनी ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय कुंभारी, अश्विनी सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्र Solapur, Family Planning Association of India Solapur शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं तीन ऑगस्ट रोजी शहरातील महाविद्यालयीन विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हे अवयवदान महारॅलीमध्ये सहभागी होणार आहेत.
त्यामुळे त्याचं आयुष्य वाढतं, तो जगतो. म्हणजे समजा एकच किडनी आहे आणि त्या किडनी खराब झाली तर किडनी किडनी त्याचं आयुष्य वाढतं. किती वर्ष आमचे लहाने सर आहेत, अजूनही बघा त्यांचं ट्रान्सप्लांट एक वीस पंचवीस वर्ष झालेलं आहे. त्यामुळे अवयवदानाचं महत्त्व जोपर्यंत आपण आपल्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांपर्यंत जात नाही आहे की त्याची महती जी आपल्या शेवटी कसं आहे, आम्ही डॉक्टर, आपली भाषा जी आहे ती आज सर्वसामान्यांना कळतं आणि तुमच्या लेखातून तुम्ही त्यांना अपील करू शकता की अवयवदानाचं महत्त्व किती आहे, की जेणेकरून आपले जी लोकं आहे आज तीन तीन वर्ष वेटिंग आहे, ऑर्गन काही सहजासहजी मिळत नाही आहे, ते पैशाचा प्रश्न येतच नाही आहे की त्याला आपण झेड टी सी कमिटी आहे, त्या कमिटीद्वारे ते ऑर्गन त्या माणसाला मिळतं आणि त्याचं तोपर्यंत माणूस जगत नाही. आज लिव्हर फेल्युअर आहे, किडनी फेल्युअर आहे, खूप कॉमन झालेलं आहे. दोन गोष्टी आहे, अवयवदानाचं महत्त्व कळलं पाहिजे जेणेकरून आपण रुग्णाला वाचवू शकतो. हे खरंच जीवनदान आहे, म्हणजे ब्लड ट्रान्सफ्युजन आहे त्याचं फक्त प्रिलिमिनरी, पण अवयवदान दुसरं हे होऊ नये. या दोन्ही जर आपण जर बायफर्केट केलं आपली जी यंत्रणा आहे तर नक्कीच आपण एक चार ते पाच वर्षात नक्कीच ह्या गोष्टींवर कॉन्कर करून आणि नक्कीच ही वेळ कोणा येऊ नये आणि आली तर आपल्या माध्यमातून दाते पुढे यावे.